गांधी यांची भारत जोडो यात्रा आता मालेगावातून नाशिकच्या दौऱ्यावर निघालेली आहे. या संपूर्ण दौऱ्यात पहिली सभा पार पडली ती म्हणजे शेतकरी कृषी उत्पन्न समिती चांदवड येथे आणि या चांदवड येथल्या सभेला राहुल गांधी यांनी थेट राम राम मंडळी असा जयघोष देत जी आहे ती सभेला सुरुवात केली आणि ही सभेला भाषणाला सुरुवात होताच पहिला मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे शेतकऱ्यांच्या कांदा निर्यातीचा प्रश्न आणि त्याच जोडीला त्यांनी शेतकऱ्याच्या कर्जावरून थेट नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर जे म्हणजेच भाजप सरकारवर टीका केली आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, रोजगार, शिक्षणाचे प्रश्न आणि तसेच अनेक तरुण युवा पिढीचे प्रश्न जे आहेत ते त्यांनी या संपूर्ण सभेत मांडले आणि त्यानंतर आमचं सरकार आल्यावर आम्ही या सगळ्या गोष्टी कशा बदलू याचाही एक आढावा जो आहे तो राहुल गांधी यांनी दिलेला. आपण जर पाहिलं तर भारत जोडो न्याय यात्रेत संपूर्णतः राहुल गांधी Congress चा जाहीरनामाच वाचून दाखवत आहेत आणि त्यांचा आजचा जाहीरनाम्याचा मुद्दा होता तो म्हणजे शेतकऱ्यांचं कर्जमाफी आणि कांदा निर्यात. त्यामुळे आता हळूहळू ही सभा नाशिकवरून त्र्यंबकेश्वरला जाईल आणि तिकडून मुंबईच्या दिशेने वाटचाल करेल आणि त्यावेळी अनेक किती मुद्दे राहुल गांधी उपस्थित करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रासह अनेक तालुक्यांमध्ये निवडणुका सभा सुरू आहेत. यातच आज खरं तर गुहागर आणि दापोली या दोन विधानसभा क्षेत्रांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या महत्त्वाच्या अशा सभा होत्या. मात्र संपूर्ण लक्ष जे लागलं होतं हे गुहागर या मतदारसंघातील सभेमध्ये लक्ष लागलं होतं, कारण काही दिवसांपूर्वी भास्कर जाधव यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक भावनात्मक असं पत्र लिहिलं होतं आणि त्यानंतर कार्यकर्ता मेळावा घेऊन आपली जी खंत आहे ती व्यक्त केली होती आणि त्यानंतर भास्कर जाधव हे नेमकं आपली खंत का व्यक्त करतात असा सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडला होता. यामध्ये एक चर्चा अशी सुरू होती की भास्कर जाधव हे चिपळूण लोकसभा चिपळूण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर गुहागर विधानसभा मतदारसंघ हा त्यांच्या मुलासाठी सोडायचा आहे, अशी अशी एकंदरीत ही चर्चा होती. मात्र आज या चर्चेला पूर्णविराम लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी गुहागरची सभा असेल किंवा दापोली इकडची सभा असेल, कोणत्याही सभेत या संबंधित कोणतीही चर्चा केली नाही किंवा कोणताही उल्लेख असा केला नाही.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडनं दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील रावेर मतदारसंघाची उमेदवारी भाजपनं रक्षा खडसे यांनाच दिलेली आहे. तिसऱ्यांदा रक्षा खडसे या भाजपकडनं उमेदवारी करत असणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचे सासरे म्हणजेच कधी काळी भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले, मंत्री राहिलेले एकनाथ खडसे हे आहेत आणि यांच्यासमोर एक मोठा पेच निर्माण या निमित्तानं झालेला आहे. खरं तर एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये आहे शरद पवारांच्या आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते म्हणून एकनाथ खडसे यांच्यावर रावेर आणि जळगावची प्रमुख जबाबदारी होती. इतकंच काय तर एकनाथ खडसे हे निवडणुकीच्या रिंगणात असणार अशा स्वरूपाच्या चर्चा देखील रंगल्या होत्या. मात्र या सगळ्या काळात रक्षा खडसे यांची उमेदवारी नाकारली जाईल अशा स्वरूपाची माहिती देखील समोर आली होती. मात्र रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानं एकनाथ खडसे यांची घरवापसी होणार का अशा स्वरूपाच्या चर्चा रंगू लागलेल्या आहे. त्यामुळे प्रत्यक्षात आता एकनाथ खडसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये नेमकी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
रासायनिक संवर्धन केल्यानंतर सुद्धा कोल्हापुरातल्या आई अंबाबाई मूर्तीची झीज होत असल्याचं निरीक्षण गेल्या काही दिवसांपूर्वी उघड झालं होतं आणि त्यानंतर एक दावा दाखल करण्यात आला होता आणि या दाव्यानंतर न्यायालयानं दोन निवृत्त अधिकाऱ्यांची एक समिती बनवून कोल्हापुरातल्या आई अंबाबाईच्या मूर्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आदेश दिले होते आणि त्या आदेशाच्या अनुषंगानं आजपासून दोन दिवस खरं तर हे दोघा निवृत्त अधिकाऱ्यांचं पथक कोल्हापूरमध्ये दाखल झालेलं आहे. त्यांनी आज सकाळी अडीच तास अंबाबाई मूर्तीची पाहणी या ठिकाणी केलेली आहे. शिवाय अंबाबाई मूर्तीला झीज जी आहे ते मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याचं या निरीक्षणात समोर आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र उद्या देखील हे पथक जे आहे ते कोल्हापुरातल्या आई अंबाबाई मंदिरात असणार आहे आणि त्यांच्याकडून पाच चार एप्रिलपर्यंत हे सगळं निरीक्षण केलेला अहवाल जो आहे तो पुन्हा एकदा जमा करायचा आहे. त्यामुळं नक्कीच या दोन दिवसांमध्ये आता ही समिती नेमकं काय अहवाल सादर करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नाशिक शहरातली दळणवळण करणारी व्यवस्था म्हणून नाशिकच्या सिटी लिंक बसकडे बघितलं जातं. मात्र आज सकाळपासूनच नाशिक सिटी लिंक बस अचानक ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ लागले आहेत. खरं तर गेल्या दोन महिन्यापासून सिटी लिंक बसवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार दिला नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी थेट प्रशासनालाच इशारा दिला आहे. आज सकाळपासूनच शहरात एकही बस धावताना दिसून आली नाही. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढून कर्मचाऱ्यांचे पगार द्यावे, अन्यथा कर्मचाऱ्यांकडनं प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. जोपर्यंत पगार दिला जात नाही तोपर्यंत बस डेपोच्या बाहेर एकही बस निघणार नाही, असा थेट इशारा आता प्रशासनाला देण्यात आला आहे.
वाशिम जिल्ह्यातील तापमान गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं वाढतंय आणि त्यामुळं जिल्ह्यातील काही जलस्रोत आहेत ते कोरडे पडलेले आहेत आणि यामुळेच वाशिम शहरासह ग्रामीण भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी जो पाणी पुरवठा आहे तो टँकरद्वारे करण्याची वेळ आलेली आहे. ही परिस्थिती पाहता येणाऱ्या दोन महिन्यांमध्ये म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात भीषण पाणी टंचाई जाणवण्याचे संकेत यावरनं दिसून येत आहेत आणि आतापासूनच काही ठिकाणी टँकरने सुद्धा पाणी पुरवठा केला जात आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाला पुढील संभाव्य पाणी टंचाईचं नियोजन करणं आवश्यक आहे.
परभणीच्या जिंतूर तालुक्यातील सायखेडा ते आसोला गावाला जोडणाऱ्या दीड किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. नागरिकांचे हाल होत असताना देखील या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे आता नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. रस्त्याची दुरावस्था झाली असल्याने नागरिकांना रुग्णालयात रुग्ण घेऊन जाताना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याने रुग्णांचा रस्त्यातच मृत्यू होण्याची धोका देखील यामुळे निर्माण झालेला आहे.
हा गंभीर प्रकार सुरू असताना देखील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी झोपेचे सोंग घेत असल्यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. तर तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी देखील केली जात आहे.
बीड तालुक्यातील माळजवळा येथे शेतकऱ्याचा पानंद रस्ता अतिक्रमण करून अडवण्यात आला आहे. यामुळे या शेतकऱ्यासह परिसरातील इतर शेतकऱ्यांना आता शेताच्या मशागतीचे काम देखील करणे अवघड झाले आहे. याबरोबरच शेतात पिकलेला माल बाजारपेठेत कसा न्यायचा असा देखील प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा राहिला असून हा प्रश्न प्रशासनापुढे मांडल्यानंतरही यावर उपाययोजना होत नसल्याने आता या शेतकऱ्याने उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून अद्यापपर्यंत प्रशासनाने याची दखल घेतली नाही. एकीकडे शासन शेतकऱ्यांच्या पानंद रस्त्यासाठी योजना राबवत असताना दुसरीकडे अशा पद्धतीने अतिक्रमण झालेले रस्ते मात्र मोकळे करण्यास अनुत्सुकता दाखवत असल्याचे दिसते आहे. आता किमान या शेतकऱ्याच्या उपोषणाची दखल घेऊन प्रशासनाने तातडीने हा रस्ता रिकामा करावा आणि शेतकऱ्यांना मशागतीचे कामं करण्यासाठी सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. परंतु प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आता या शेतकऱ्याला न्याय कोण देणार आणि या शेतकऱ्याचे अर्थ हा कोण ऐकणार असा प्रश्न निर्माण झाला आहे.
अमरावती जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देत होती. मुदतीच्या आत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना एकही रुपया व्याज लागत नव्हता. मात्र काही दिवसा अगोदर बँकेच्या कर्मचाऱ्यांशी सरकारसोबत एक बैठक पार पडली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदर हा लागणार असल्याची माहिती देण्यात आली आणि त्यामुळे जिल्हा बँकेची तारांबळ उडाली होती.